नमस्कार, Savita's kitchenमध्ये आज आपलं सर्वांचं स्वागत आहे. गणरायाचं आगमन सर्वांच्याच घरी झालेलं आहे. तर गणरायांच्या प्रसादासाठी मी आज रव्याचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग सुरू करूया रेसिपी. लाडू अगदी मऊसूत आणि कणीदार तुपातले साजूक कसे करायचे याची रेसिपी दाखवत आहे. त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये चार वाट्या म्हणजेच साधारण वजनी पाचशे ग्रॅम रवा म्हणजेच अर्धा किलो रवा मी घेतलेला आहे. हा रवा मंद आचेवरती आपण सुरुवातीला भाजून घेणार आहोत. रवा भाजत असताना सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे रवा खाली लागणार नाही आणि करपणार नाही. अगदी अचूक प्रमाणात आणि अगदी कणीदार मस्त असे मऊसूत रव्याचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी तुम्हाला सांगत आहे. रवा भाजून घेतल्यानंतर साधारण तीन ते चार मिनिट भाजून घेतल्यानंतर त्याच वाटीने मी दोन वाटी ओलं खोबऱ्याचा खवून घेतलेला एक नारळ नारळाचं खोबरं मी याच्यामध्ये घालून घेते आहे. एक नारळ म्हणजेच दोन वाटी खवलेलं खोबरं मी इथं वापरलेलं आहे. पुन्हा हे सर्व मिश्रण एकत्र करून भाजून घ्यायचं आहे. परत एक दोन मिनिट सतत परतत राहिल्यानंतर गॅस अगदी मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. त्याच वाटीने मी एक वाटी भरून गच्च साजूक तूप घातलेलं आहे. आता साजूक तूप घातल्यानंतर आपण छान ब्राऊन रंगाचा रवा होईपर्यंत असं परतत राहायचं आहे. रव्याचे लाडू बनवताना रवा खाली लागू न देता सतत परतणे हे याच्यातली महत्त्वाची टीप आहे. म्हणजे रव्याचे लाडू अगदी आपल्याला हवे तसे आणि मस्त होतात. एक वाटी साजूक तूप मी आधी वापरलेलं होतं. आता तीन ते चार मिनिट पुन्हा परतल्यानंतर मी अजून एक वाटी तूप याच्यामध्ये घातलेलं आहे. तीच वाटी मी वापरलेली आहे. जी वाटी मी रव्यासाठी वापरली, जी वाटी मी खोबऱ्यासाठी वापरली, त्याच वाटीने मी तूप देखील साजूक घालून घेतलेलं आहे. सतत हलवत राहायचं आहे हे मिश्रण.
हळूहळू ब्राऊन रंग येऊ लागला आहे आपल्या रव्याला. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता आपण त्यासाठी लागणारा पाक तयार करायचा आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी चार वाटी याच वाटीने मी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने मी याच्यामध्ये दोन वाटी भरून पाणी घालणार आहे. रव्याच्या लाडवासाठी पाक अगदी योग्य बनणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर पाक बिघडला तर आपले लाडू बिघडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पाकातील रव्याचे लाडू करताना अगदी अचूक प्रमाणच वापरायचं आहे. चार वाटी साखरेसाठी दोन वाटी मी पाणी वापरून ते मिक्स केलेलं आहे मिश्रण आणि मंद आचेवरती अशा प्रकारे साखर विरघळेपर्यंत फिरवत राहिलेले आहे मिश्रण. हे पहा, आता पाक उकळू लागला आहे साखरेचा. साधारण चार मिनिट आपल्याला असंच हे मिश्रण उकळू द्यायचं आहे गॅसवरती. गॅस बारीकच ठेवायचा आहे. योग्य अगदी छान असा पाक तयार होण्यासाठी मधून अधून आपण हा मिश्रण हलवून चेक करायचा आहे. हे पहा, असं ढवळून मिश्रण सतत चेक करायचं आहे. एक तारी पाक तयार करायचा आहे. आता पाक तयार झाल्यानंतर थंड करून घ्यायचा थोडासा आणि आपण रव्याच्या लाडवासाठी भाजून घेतलेला रवा, खोबरं, तूप याचं मिश्रण मी याच्यामध्ये घालून घेते आहे. छान मिक्स करून असा व्यवस्थित पूर्ण भिजला पाहिजे आपला पाकामध्ये रवा. आणि हे मिश्रण एक दोन तासासाठी असंच ठेवून दिलेलं आहे मी. दोन तासानंतर आपण चेक करून घ्यायचं आहे आपले रव्याचे लाडू वळायला आले आहेत की नाही. एक दोन तास झालेले आहेत. हे पहा, हे मिश्रण मी थोडंसं काढून बघितलेलं आहे, कठीण झालेलं आहे. म्हणजेच मिश्रण रवे रव्याचे लाडू तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. डावनी सर्व मिश्रण आपण असं व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. अगदी छान मऊसूत रव्याचे लाडू करण्यासाठी थोडासा मोठा जाडसर रवा वापरलेला आहे मी. आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे.
आता याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आपल्याला आवडतील त्या आकाराचे छान असे लाडू वळून घ्यायचे आहे. बेदाणे वापरायचे आहेत लाडू वळताना. अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेणार आहे. अशा प्रकारे मस्त असे सर्व लाडू मी वळून घेतलेले आहेत. या गणेशोत्सवात अशा प्रकारे रव्याच्या लाडवाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि नैवेद्यासाठी बाप्पांना रव्याचे लाडू नक्की करा. आजची रेसिपी कशी वाटली हे देखील मला कमेंट करून दाख सांगा. अशा प्रकारे हे पहा, अगदी मऊसूत छान असे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील जरूर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा प्रकारे हा रव्याच्या लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.